नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या सर्वात इम्पॉर्टंट न्यूज. रेडिओ कॉलर लावून बिबट्याची मुक्तता केलेली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये आरेतील रहिवाशीवर सातत्याने हल्ले करणारी मादी बिबटी वन विभागाने ताब्यात घेतल्यानंतर तिच्या बहिणीला म्हणजे C thirty three radio collar लावून मुक्त करण्यात आलेला आहे. सी थर्टी टू लावण्यात आलेल्या पिंजऱ्यामध्ये सी थर्टी थ्री अडकली होती. गोरेगाव येथील आरे दूध वसाहतीमध्ये अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होत असलेला जंगल भागात घट झालेली आहे. परिणामी अस्वच्छता पसरली असून कुत्र्याची संख्याही वाढली आहे. कुत्रे हे बिबट्यासारखी सहज उपलब्ध होणारे खाद्य असल्याने शोधात बिबटे मानवी वस्तीत शिरत आहेत. यातून आरेमध्ये मानव आणि प्राणी संघर्ष वाढत होता. सप्टेंबर महिन्यामध्ये सी थर्टी टू या मादी बिबट्याने आरेतील रहिवाशीवर मोठ्या प्रमाणात हल्ले केले आणि तिला पकडण्यासाठी वन विभागाने ठिकठिकाणी पिंजरे लावून ठेवले आणि एक ऑक्टोबर सी थर्टी थ्री ही मादी बिबट्या जेरबंद झाली. मात्र तिच्या शरीरावरील ठशाचा अभ्यास केला जात आहे. ती संशयित बिबट्याची बहीण असल्याचं लक्षात येत आहे. सी थर्टी थ्रीला संजय राष्ट्रीय उद्यानातील प्राणी पालन केंद्रात ठेवण्यात आलं होतं. याच्यामध्ये रेडिओ कॉलर लावून बिबट्याची मुक्तता केलेली आपल्याला दिसते आणि नंतर त्यांना वन जीवसंदर्भ सोसायटीमध्ये त्यांना सोडण्यात आलं. याच्यावर आपल्याला दिसतंय की जे प्राणी आणि मानव प्राणी संघर्ष आहेत, मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जे आहेत, ते कशा पद्धतीने दिवसेंदिवस वाढत आहे. त्याच्यामुळे त्यांचं जे संवर्धन क्षेत्र आहे आणि त्यांना जे व्यवस्थित अन्न आहे ते पुरवण्याची खूप गरज आहे. बायोडायव्हर्सिटी हा जो सब्जेक्ट आहे आपल्या निसर्गाच्या संवर्धनसाठी, सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी फारच उपयुक्त असा सब्जेक्ट आहे आणि त्या पद्धतीने हे होत नसल्यामुळे असे इन्सिडेंट्स दिवसेंदिवस वाढू लागलेले आपल्याला दिसतात. तीनशे जवानाची नऊ तास झुंज, ठार झालेल्या सव्वीस नक्षलवादाचं मिलिंद तेलतुंबडेसह दोन म्होरक्याचा समावेश. आता नक्षलवादाच्या झालेल्या चकमकीमध्ये सी थर्टी जवानाने सलग नऊ तास झुंज देऊन सव्वीस नक्षलवादाला ठार केलेलं पोलीस निरीक्षक अकित गोयल यांनी रविवारी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं दिसतंय. आणि आपल्याला माहिती आहे की नक्षलवाद हा जो पार्ट आहे तो गडचिरोली भागात कशा पद्धतीने, गडचिरोलीचा जो पार्ट आहे महाराष्ट्राचा तो एक प्रकारे डेव्हलप रिजन म्हणून समजला जात नाहीये आणि ठार झालेल्यामध्ये महाराष्ट्र आणि नक्ष दहशतगड छत्तीसगड या नक्षलींचा याच्यामध्ये समावेश दिसतो. की चकमकीत जे ठार झालेले नक्षलवादी आहेत, छत्तीसगड आणि महाराष्ट्रातली एक कोटी छत्तीस लाखाचं बक्षीस असलेले सव्वीस नक्षलवाद्याचा याच्यामध्ये समावेश होता. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या नक्षलवाद्यांचा नेता केंद्रीय समितीचा प्रमुख प्रमुख मिलिंद तुडुंबे यांनासाठी याच्यासाठी देखील पन्नास लाखाचं बक्षीस ठेवलं होतं. आणि एक प्रकारे तीनशे जवानांची नऊ तास झुंज देऊन या सव्वीस नक्षलांचा मुनेल जे मेन आहे मिलिंद तुंबडेसह दोन म्होरक्यांचा याच्यामध्ये समावेश याच्यामध्ये झालेला आपल्याला दिसतोय.
आणि नक्षलवाद्याकडून five A K forty seven, A K म्हणजे अनेक शस्त्र जे आहेत रायफलचे जप्त करण्यात आले आहे. आता याच्यामध्ये नक्षलवादी बघा, नक्षलवादी जे लोक असतात ते एक प्रकारे लँड, आपण जर नक्षलवादी लोकांचा जर हिस्ट्री बघितली तर हिस्ट्री बघितल्यावर आपल्याला माहिती आहे की स्वतंत्र झाल्यानंतर भारतामध्ये लँड रिफॉर्म मुवमेंट ज्या आहेत त्या करण्यात येणार होत्या, परंतु लँड रिफॉर्म मुवमेंटचं इम्प्लिमेंटेशन व्यवस्थितरित्या झालं नाही, त्याचं डिस्ट्रीब्युशन लँडचं व्यवस्थितरित्या नाही झालं, त्याच्यामुळे ही नक्षलवादी जी मुवमेंट आहे तिथून राईज झाली छत्तीसगडमधून. आणि याच्यामध्ये जे काय काय नक्षलवादी आहेत त्यांना चायना, पाकिस्तान अशा लोकांची फंडिंग भेटते. त्याच्यातून ते काय करतात की पहिल्यांदा जेव्हा नक्षलवादाची सुरुवात झाली होती तेव्हा ते तिथले जे लँडलॉर्ड वगैरे आहेत त्यांना ठार मारायचे, पोलिसांना ठार मारायचे. आणि नक्षलवादी हे जे लोक काम करतात की जी आपल्या संस्था आहेत, जे सरकारी संस्था आहेत त्यांच्यावर एक टार्गेट ग्रुप म्हणून त्यांच्यावर एक प्रकारे हल्ला करण्याचा ट्राय करतात. आणि त्याच्यामुळे हे नक्षलवादीची संख्या जी आहे गडचिरोली भागात अंडर डेव्हलपमेंट ज्या भागात जिथे आहे, ज्याच्या ज्या भागामध्ये इकॉनॉमिक ग्रोथ खूपच जास्त पुअर आहे, या भागात आपल्याला दिसतं की नक्षलवादाच्या संख्याचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. आणि त्यांना जर कॉम्प्रिहेन्सिव्ह वेने नक्षलवादाचा जो सब्जेक्ट आहे तो आपल्याला ओव्हरऑल सोडवायचा असेल तर निश्चितपणे त्या रिजनमध्ये इकॉनॉमिक ग्रोथ ही फोकस केली पाहिजे. त्यानंतर त्या रिजनमध्ये झालेली त्या रिजनमध्ये होणारी एम्प्लॉयमेंट जनरेशन फोकस केली पाहिजे, जेणेकरून लोकांच्या हातात जर पैसा आला तर अशा गोष्टीकडे ते वळणार नाही. ओके, आता आपण कालच न्यूज कव्हर केली होती की जन गौरव दिवस जो आहे बिरसा मुंडा याच्या स्मरणार्थ जो आहे साजरा करत आहे. जनजाती समाजासाठी एक नवीन पर्व, सन्मान, अधिकार आणि संधी उपलब्ध करून देणारं जनजातीय समाजाच्या सक्षमीकरणासाठी अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारद्वारे जनजातीय कल्याणासाठी वेगवेगळ्या मंत्रालयाची स्थापना केली करण्यात आली आणि त्याच्यासाठीच एस सी एस टी समाजासाठी आरक्षणाचा कालावधी वाढवला. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली कायदेशीर अधिकार, आरक्षण विस्तार आणखी देखील महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आणि त्याच्यामध्ये बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने भारताने जनजातीय गौरव दिवस त्याच्या निमित्ताने साजरा केला जात होता. आता ही जी बिरसा मुंडा आहे त्यांनी जी छोटा नागपूर जी प्लॅट्यू आहे, नागपूर जो रिजन आहे त्या ठिकाणी ट्रायबलची जी मुवमेंट केली आणि इंग्रजाविरुद्ध जो आवाज उठवला, जो ख्रिश्चन मुवमेंट होती, जे फोर्सफुल कन्व्हर्जन इंग्रजाच्या काळात होत होतं त्या याला लढा दिला. तसेच ट्रायबल लोकांना एक प्रकारे अवेअरनेसचं काम केलं की इंग्रज हे चांगले नाहीयेत, त्यांना आपण हकलून लावलं पाहिजे आणि राष्ट्र उभारणीचं जे काम केलं बिरसा मुंडाने त्या काळात, त्याच्या स्मरणार्थ पंचवीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे, जो पंधरा नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो जनजातीय गौरव दिवस असा म्हणून साजरा केला जाणार आहे. आणि त्याच्यामधून शिष्यवृत्तीसाठी अंदाजपत्रक दुप्पट केलेलं आहे त्या दिवशी जनजातीय गौरव दिवसाच्या निमित्ताने. आणि एकलव्य शाळेच्या संख्येमध्ये पाच पटींनी वाढ, म्हणजे ट्रायबल जे लोक आहेत त्यांच्यासाठी एकलव्य शाळा जी काढली होती त्यांच्या शाळेमध्ये पाच पटींनी वाढ करण्यात आलेली आहे. एम एस पी अंतर्गत जी एक जंगल आहेत त्याच्या उत्पन्न बाबीमध्ये सात पटीने वाढ केला आहे. एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस जी आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस मध्ये आपल्याला माहिती आहे की मिनिमम सपोर्ट प्राइस जास्तीत जास्त लोकांना भेटली पाहिजे, त्याच्यामध्ये त्याच्यामधून सात पटीने वाढ केलेली आहे. किरकोळ जंगल उत्पादनाच्या खरेदीच्या मूल्यामध्ये बासष्ट पटीने वाढ झालेली आहे. ऑट्रॉसिटी कायदे जे आहेत एस सी एस टीच्या प्रतिबंधक मध्ये ऑट्रॉसिटी जो ऍक्ट आहे एस सी एस टी साठी, तर त्याच्यामध्ये देखील एक प्रकारे जास्त स्ट्रिंजंट नॉर्म म्हणजे एस सी एस टी ला लोकांवर कोणी अत्याचार केला तर ऑट्रॉसिटी कायदा जो एकोणीसशे एकोणनव्वदचा आहे आणि त्याच्यामध्ये अमेंडमेंट पण रिसेंटली झालेले आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या जीवनात संदर्भात हमी आणि सन्मान देणारी एक प्रकारे त्यांच्या जीवनासाठी सन्मान निर्माण करणारी हा ऑट्रॉसिटी ऍक्ट आहे, त्याला अजून स्ट्रिंजंट करण्यात आला आहे. केवळ पहिल्यांदाच डिनोटिफाईड, नोमॅडिक आणि सेमी नोमॅडिक समाजासाठी ज्या ट्राईबच्या सबश्रेणीज आहेत, डिनोटिफाईड, नोमॅडिक आणि सब नोमॅडिक यांच्या समाजाच्या विकास आणि कल्याण मंडळासाठी पहिल्यांदाच एक सेग्रिगेटेड जे डिपार्टमेंट असणार आहे. आणि दहा जनजातीय स्वातंत्र्य आणि सैनिक संग्रहालयाची त्यांनी केलेली ऐतिहासिक कामगिरीची देखील भारतभर दखल घेतली जाणार आहे. दहा जे सैनिक आहेत स्वातंत्र्य सैनिक प्रत्येक वर्षी संग्रहालयातील एक एक प्रकारे त्यांची जी ऐतिहासिक कामगिरी आहे याच्याबद्दल दखल घेतली जाणार आहे. नेक्स्ट आहे की भारतीय वन कायद्यामध्ये फेरफार करून बांबू संवर्धनाला जो आपण हातभार दिलाय, बांबू संवर्धन कशामुळे करायला हातभार दिलाय की ट्रायबल लोकांचे त्याच्यामुळे विक्रीला चालना भेटावे आणि त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन होऊन त्यांना इन्कम जनरेशन व्हावी, त्या पद्धतीने तीन हजार एकशे दहा विकास केंद्र समूहातील धन एच जी सीच्या माध्यमातून मिशन वनधन या योजनेतून नऊ लाख लोकांना फायदा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तसेच सेंट्रल एस टी घटकामध्ये अंदाजपत्रकामध्ये जे पण आपण खर्च करतो त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये तिप्पट अशी वाढ याच्यामध्ये करण्यात आलेली या समूहासाठी आपल्याला दिसते. नेक्स्ट आपला लोकसत्तामध्ये एक विचार आलेला आहे, तो न्याय संस्थेतील गोपनीयता कशी पद्धतीने आहे ह्याचा विचार याच्यामध्ये केला आहे. त्याच्यामध्ये भारतीय संविधानाने गोपनीयतेचा जो मूलभूत अधिकाराचा दर्जा दिला नसला तरी म्हणजे भारतीय संविधानाने अजून मूलभूत अधिकार जो आहे right to privacy right to privacy दिला आहे, राईट टू प्रायव्हसी तर ट्वेंटी वन ए मध्ये दिला आहे. आता हे कोणत्या कंटेक्स्ट मध्ये लिहिलं आहे ते बघायचंय. राईट टू प्रायव्हसी आपल्याला आहे आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत. भारतीय संविधानाने गोपनीयतेचा मूलभूत अधिकाराचा दर्जा दिला नसती तरीही देशातील प्रत्येक नागरिकाला कधी ना कधी खाजगी अवकाशाचं संरक्षण करण्याची गरज ती भासतेच. आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे फेशियल रिकग्नायझेशन, डिजिटल युगामध्ये अनेक सीसीटीव्ही कॅमेरे आपल्यावर आहेत आणि समाज माध्यम, आंतरजाल म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून आपल्या ज्या प्रायव्हसीचं हनन होतं हे एक प्रकारे लेखकाने त्याच्यावर फोकस केलेला आहे. त्याच्यामधून त्यांनी खडक सिंग खटला म्हणून एक सुपरिचित असा एकोणीसशे त्रेसष्टचा खटला आहे. या खटल्यामध्ये नायक खडक सिंग यांनी रुढार आणि खलनायक होता. उत्तर प्रदेशातील सराईत गुंड तसेच सशस्त्र दंडेखोराची एक अनेक गुन्ह्यात सक्रिय सहभाग असलेली डाकू म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळापासून तो खूप प्रसिद्ध होता. त्यापैकी काही गुन्ह्यासाठी तुरुंगवासात त्यांना सहन करावे लागले.
आणि त्याच्यामधून त्याला इन शॉर्ट काय लेखकाला सांगायचे आहे की त्या खडक सिंग नव्हे तर त्याच्या घरातल्या प्रत्येक सदस्यावर कशा पद्धतीने शिपायांनी नजर ठेवली, त्याच्या स्थानबद्धतेचा कोणत्याही न्यायालयीन आदेश नसताना पोलिसाकडून कसं त्याला गावाबाहेर जाण्याची मनाई होती, अशा अनेक पद्धतीचे जे रिस्ट्रिक्शन्स होते त्याच्यावर लादले गेले. म्हणजे एक प्रकारे मूलभूत हक्काची पायमल्ली केली जाते. आपल्या मूलभूत हक्क जो ट्वेंटी ट्वेंटी आहे तसेच ट्वेंटी वन आहे याची पायमल्ली कशी केली गेली, अधिकारावर कशी पायमल्ली आणली गेली, गोपनीयतेचा अधिकार असो किंवा पर्सनल लिबर्टी वैचारिक स्वातंत्र्याचा अधिकार असो, आर्टिकल नाईन्टीन असो, जे आपले मूलभूत अधिकार आहेत त्याची कशी पायमल्ली केली, असं एक्झाम्पल दिलेलं आहे. त्याच्यानंतर गोविंद खटला, गोविंद खटला एक एक्सप्लेन केला आहे की एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये अशीच पार्श्वभूमी असलेला एक खटला होता. केवळ भविष्यातील गुन्हे टाळण्यात भूमिकेने चोवीस तास पाळत ठेवण्याच्या फिर्यादीतील गोपनीयतेचा अधिकाराचा त्याच्यामध्ये देखील भंग झालेला एक प्रकारे लेखकाने त्याच्या खटल्याचं नाव दिलेलं आहे. आता याच्यामध्ये संविधानात उल्लेख केलेला जीवनाचा अधिकार आणि वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे पर्सनल लिबर्टी हे दोन मूल अधिकार गोपनीयतेच्या अधिकाराला सूचित करतात असं महत्वपूर्ण प्रतिपादन न्यायाधीश मॅथ्यूने केलेलं आपल्याला दिसतंय. आणि या निकालाचा संदर्भ गोपनीयतेच्या अनुषंगाने लढल्या गेलेल्या अनेक कालखंडामध्ये आला. आणि आपल्याला माहिती आहे की पुट्टास्वामीची जी जजमेंट होती, पुट्टास्वामीची जजमेंट पुट्टास्वामीची जी जजमेंट होती त्याच्यामध्ये राईट टू प्रायव्हसी हा जो आहे आपला फंडामेंटल अधिकार म्हटलेला आहे दिसतो. कोळशाच्या मर्यादित वापरावर मतैक्य झालेला आहे की कोळशासारखी सर्व जीवाश्म इंधन वापर बंद करणे हे ग्लास्को येथील सीओपी सिक्स्टीनची जी परिषद चालू आहे त्याच्यामध्ये जाहीरनाम्यातील आधीच्या मसुद्यात म्हटलं होतं की त्यात भारत यशस्वी हस्तक्षेप करून जीवाश्म इंधनाचा वापर एकदम बंद करण्यापेक्षा हळूहळू कमी करण्याची सूचना केली, त्याला मान्यता आता मिळाली असून अखेरच्या क्षणी भारताने केलेल्या सूचनेमुळे जाहीरनामात करण्यात आलेले बदल मोठे यश मानलं जात आहे. आणि ग्लासगो हवामान करार हा संयुक्त राष्ट्र हवामान संस्थेचा असा पहिला करार आहे ज्यात कोळशाचा वापर बंद करण्याचा नाही तर निदान कमी करण्याचा मुद्दा आहे. कोळसा आणि इतर जीवाश्म इंधनामुळे हरित वायू गटाचे जे प्रमाण वाढत आहे या कराराचा भाग असून काही देशांनी कार्बन उत्सर्जन ठराविक प्रमाणात पुढील वर्षापर्यंत कमी करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे औद्योगिक क्रांतीमुळे एक पॉईंट पाच अंश कमी इतके तापमान ठेवण्यास यश येणार आहे. आणि सीओपी सिक्स्टीन चे जे अध्यक्ष होते आलोक वर्मा यांनी सांगितले की नवीन करार झाला असून त्या महिनाभर या विषयावर चर्चा झाली, कार्बन उत्सर्जन कमी करण्यावर मतैक्य झालं आहे आणि कोळसाचा वापर पूर्णपणे बंद करण्यावर मतैक्य झालेलं नाहीये, त्यामुळे कोळशाचा वापर हळूहळू कमी ठेवण्याचं ठरलं आहे. आणि कोळशाचा वापर बंद न करण्याच्या भारताच्या सूचनेवर इतर देशांनी टीकेची झोड केली. अनेक टीका याच्यामुळे सहन करावं लागलं की आम्ही कोळशाचा वापर एकदम बंद करू शकत नाहीये, तर आम्ही टप्प्याटप्प्याने बंद करू शकतो आणि हे प्रॅक्टिकल आहे, टप्प्याटप्प्यानेच आपण कोणीही बंद करू शकतो, एकदम कोणीच बंद करू शकत नाही. आता भारतासारख्या विकसनशील देशांना कोळशाचा वापर बंद करायला सांगणे हे पक्षपातीचं आहे, कारण त्यामुळे विकासाचा समतोल राहणार नाही असं भारताने म्हटलंय. आणि पर्यावरण मंत्री यादव यांनी म्हटले की परिषदेच्या अध्यक्षाने कोळसाचा वापर एकदम बंद करण्याच्या ऐवजी कमी करण्यावर मतैक्य घडून आणल्याने आम्ही त्याचे आभारी आहोत असं देखील याच्यामध्ये सांगितलंय.
याच्यामध्येच अजून एक न्यूज होती आणि या कोळशाच्या वापरावर जी तडजोड झालेली आहे त्याच्यामुळे आम्ही घटवणार असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक देशांनी जे आहे भारतावर नाराजगी व्यक्त केलेली आहे. भारतावर टीका करणारे फ्रान्स टिमरमन, आलोक वर्माच्या डोळ्यात पाणी आलंय, ही टप्प्याटप्प्यात बंद करण्यात येणार आहे. आणि हवामान बदलाचा जो वेग वाढत असून जगावर त्याचे दुष्परिणाम होण्यास सुरुवात झाली असल्याने ही ठोस कृती करणे, हरितगृह वायूचे उत्सर्जन कमी करण्यासाठी उद्दिष्ट निश्चित करणे हा परिषदेचा मुख्य हेतू होता. त्याच्या अंतर्गत कोळसाचा एकदम वापर कमी न करता आम्ही टप्प्याटप्प्याने करू आणि करारातली महत्वाचे मुद्दे आहेत की कोळसाचा वापर घटवणार, उत्सर्जन तातडीने घटवणार, विकसित देशाला तातडीने निधी पुरवणार, कोरोना निधीचे प्रमाण, पर्यावरण निधीचे प्रमाण दुप्पट करण्याची विकसित देशांना सूचना, दोन हजार तीस पर्यंत कार्बन उत्सर्जन कमी करण्याचं उद्दिष्ट वर्षाअखेरीपर्यंत अधिक बळकट करण्याच्या सूचना आणि अंमलबजावणीतील कृती आराखडा जाहीर करा करण्याच्या सूचना, दोन हजार तीस पर्यंत गाठवायच्या उद्दिष्टामध्ये भर घालण्याची दरवर्षी पर्यावरण मंत्री पातळीवर बैठक बोलवली जाईल असं सांगण्यात आलंय. आणि देशाने केलेल्या कृतीचा दरवर्षी आढावा घेतला जाईल हे देखील एक ग्लासगोच्या परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आता हवामान बदल आणि मानवावर परिणाम, वातावरणातील जे तीव्र बदल आहेत, उष्णतेच्या लाटा असो किंवा महाभयंकर पूर असो, हे जागतिक तापमान वाढीचं काही परिणाम आहे. आणि त्यासाठी आफ्रिका, मध्य अमेरिकेने सुमारे सोळा कोटी लोकांना अन्नधान्याचा तुटवडा या हवामान बदलामुळे भासत आहे. तसेच हवामान बदलामुळे हवामान बदलामुळे आफ्रिकेतील चौदा लाख बालकांना कुपोषणाचा धोका आहे. भूक ही जो विषय आहे, भूक बळी जाण्याची शक्यता हवामान बदलामुळे आहे. तसेच पिकाच्या उत्पादनामध्ये घट त्याच्यामुळे होऊ शकते. तसेच अंतर्गत जे स्थलांतर आहे, अंतर्गत स्थलांतर जे आहे सहा पटीने वाढलेले आपल्याला दिसते. तसेच सागरी मासेमारी, सागरी मासेमारी जी आहे ती चाळीस ते सत्तर टक्के पर्सेंट घटलेली आहे. तसेच नैसर्गिक आपत्ती जी आहे, नैसर्गिक आपत्ती म्हणजे चक्रीवादळ, पुरामुळे जवळजवळ अठ्ठावीस लाख जण विस्थापित झालेले आपल्याला दिसतात. त्याच्यानुसार पाण्याचे दुर्भिक्ष म्हणजे तापमान वाढ झाल्यामुळे अमेरिकेतील सव्वा कोटी, ब्राझीलमधील दोन पॉईंट आठ कोटी आणि दक्षिण अमेरिकेतील तीन पॉईंट एक कोटी जनावर परिणाम झालेले आहेत. तसेच डेंगीचा रोग, डोंगीचा रोग, डेंग्यू पासून रोग, तसेच संसर्गजन्य आजार हे तापमान वाढीमुळे किंवा वातावरणातील तीव्र बदलामुळे घडत आहेत. अतिप्रचंड तापमान, तसेच दुष्काळ, पूर विस्थापित, प्रचंड तापमान ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या एक प्रकारे मानवावर इतके झाले दुष्परिणाम जे आहेत होत आहेत. म्हणजे प्रत्येक भागातल्या लोकांवर आपण बघू शकतो की हवामान बदलाचे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत. अल जझीराचा जो ब्युरो ऑफ चीफ आहे तो सुदानी सैन्याच्या अटकेत गेलेला आहे. सुदानमधील आपल्या ब्युरो चीफला सुदानी सैन्याने पकडलेला केल्याचा दावा कतारमधील उपग्रह वृत्तवाहिनी जी आहे अल जझीरा यांनी केलेला आहे. सुदानमधील गेल्या महिन्यात झालेल्या लष्करी बंडाविरुद्ध काल देशभर निदर्शनं झाली आणि त्याच्यामध्ये सुदान जो आहे आफ्रिका खंडातला देश आहे आणि त्याच्या झाल्यानंतर ब्युरो ऑफ चीफला अटक करण्यात आलं. एक मुस्लामी अल्ब कबाशी असं त्याचं नाव आहे. सुदा सुदानी सैनिकांनी त्याच्या घरात घुसून त्याला अटक केल्याचा दावा आहे. अल जझीराने ट्विटरवरील निवेदनाद्वारे केलंय की सुदानमध्ये काल लष्कराविरुद्ध जी निदर्शनं झाली त्या निदर्शकांना पांगवण्यासाठी सुरक्षा दलाने अश्रुधराच्या नळकांड्या फोडल्या होत्या आणि जी अनस्टेबिलिटी सिच्युएशन आहे सुदानमध्ये त्याच्या अंतर्गत अल जझीराचा जो ब्युरो ऑफ चीफ आहे त्यांनी जी अफवा पसरवलेल्या आहेत त्याच्या अंतर्गत या उपग्रह चॅनल मधून त्याच्यामुळे त्याला एक प्रकारे अटक केलेली आपल्याला दिसते. इलेक्ट्रिक वाहनासाठी अनुदान दिले जाणार, उद्योग मंत्री सुभाष देसाई. इलेक्ट्रिक वाहनाचा वापर वाढवा म्हणून राज्य सरकारने एक स्वतंत्र धोरण तयार केलेले आहे आणि प्रत्येक वाहनामागं एक ते तीन लाख रुपये अनुदान दिले जाणार, त्यामुळे ग्राहकांना तेवढ्या कमी किमतीला वाहन मिळतील अशी घोषणा उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी केलेली आहे. दिल्लीतील प्रगती मैदान येथे भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यास आज सुरुवात झाली आणि त्यातील महाराष्ट्र दालनाचे उद्घाटन देसाई यांच्या हस्ते झाले. आणि कोविडच्या संकटामुळे असेच बाहेर पडलेले पडल्यामुळे एक आंतरराष्ट्रीय मेळ्याची शोभा जी आहे ती वाढलेली आहे. इलेक्ट्रिक वाहनाच्या धोरणाबद्दल ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये ई मोबिलिटीची भरारी घेतली आहे आणि गुंतवणूकदाराबरोबर करार झालेला आहे. पुणे, नाशिक पाठोपाठ ऑटो क्लस्टर विकसित होत असताना आपल्याला दिसते. पर्यावरण, उद्योग आणि परिवहन विभाग यांना मिळून धोरणही बनवले जात आहे. याद्वारे वाहन उत्पादकांना रिव्हर्स अनुदान आम्ही देत आहोत आणि त्याच्यानुसार एक प्रकारे आम्ही अनुदान देत आहोत की जास्तीत जास्त जे आहे की राज्यात रोजगार, स्वयंरोजगाराला चालना भेटावी, मुख्य रोजगार निर्मिती कार्यक्रम हवा, यासाठी देखील उद्योग मंत्र्यांनी सांगितलं आहे की जास्तीत जास्त जे आहे की उद्योगाला <clears throat> आम्ही प्रोत्साहन देणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की विशिष्ट समाज एकट्या महिलांना सोसायटीचे सदस्यत्व नाकारणे अयोग्य. भारतीय राज्यघटनेतील जो एकोणीस ए मधील संस्था म्हणजे association, right to form association जो आपला मूलभूत अधिकार आहे त्याला स्थापन करण्याचा जो मूलभूत अधिकार विचारात घेतला तरी कोणत्याही सरकारी सोसायटीची एखादी महिला एकल असल्याने कोणी विशिष्ट समाजाचा असलेला किंवा एखादी एखादे विशिष्ट अन्न सेवन करीत असल्याच्या कारणावरून सोसायटीचे सदस्य नाकारता येत नाही असं सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केलेली आहे. न्यायमूर्ती धन धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली पीठासमोर ही सुनावणी सुरू आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या एकसदस्यीय पीठाने दोन हजार एकोणीस मध्ये पूनम सहकारी गृहनिर्माण सोसायटीची याचिका फेटाळली होती. या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली आणि विभागीय सह उपनिबंधकाने सहकारी संस्था जी आहे त्याच्यावर फेरविचार केला गेला. त्याच्यामध्ये राईट टू फॉर्म असोसिएशन आणि right to participate in the association या याच्यावर विचार करून विशिष्ट समाज आणि एकट्या महिलांना सोसायटीचे जे सदस्यत्व आहे हे नाकारणं अयोग्य असा डिसिजन जो आहे तो सुप्रीम कोर्टने आपल्याला दिलेला दिसतो.
आता जे बँकचं नॅशनलायझेशन करण्यात आलं होतं, बँकच्या नॅशनलायझेशन करण्यात आलं होतं ते एकोणीसशे एकोणसत्तरला आणि एकोणीसशे ऐंशीला. आता एकोणीसशे एकोणसत्तरला जेव्हा बँकिंग नॅशनलायझेशन करण्यात आलं होतं त्या ठिकाणी चौदा बँक जे आहेत तिथे नॅशनलाइज बँक ठरला होता. तर एकोणीसशे ऐंशीला जवळजवळ सात ते आठ बँकेचं जे आहे बँक नॅशनलायझेशन करण्यात आलं होतं. याच्या प्रसंगावर राष्ट्रीयकरणाच्या निर्णयावर व्यापार आणि उद्योग क्षेत्रात नाराजी होत होती. परिणामी बँकीय राष्ट्रीयकरणाचा वटहुकूम काढण्यात आल्यावर देखील सरकारला त्याच्या कायद्यात रूपांतर करण्याऐवजी अनेक कायदेशीर अडचणींना सामोरे जावं लागत होते. शिवाय एकवीस जुलैला लोकसभेसमोर अटलबिहारी वाजपेयी यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करून अत्यंत घाई गडबडीत केलेल्या निर्णयावर हरकत घेतली. बँकाच्या राष्ट्रीयकरणाच्या बाबतीत कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. सर्वप्रथम शंभर कोटी रुपयाच्या वर ठेवी असणाऱ्या खाजगी बँकांनाच राष्ट्रीयकरणाचा निर्णय घेतला होता आणि त्या काळी शंभर कोटीपेक्षा जास्त ठेवी असलेले केवळ सातच बँका निकषावरून राष्ट्रीयकृत बँका झाल्या असत्या. पण दैना बँकेसारख्या महत्वाच्या बँकेच्या ठेवी अठ्ठ्याण्णव कोटी रुपये होत्या, परंतु पात्रतेचे निकष पन्नास कोटी रुपये केल्यामुळे दैना बँकेसह इतर सहा बँकाला देखील म्हणजे चौदा बँकेचं पहिल्यांदा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये राष्ट्रीय करण्यात राष्ट्रीयकरण करण्यात आले. त्यामध्ये Bank of India, Punjab National Bank of Baroda, Central Bank, United Commercial Bank, Canara Bank अशा या ज्या बँके होत्या त्यांच्या शंभर कोटीच्या वरी ठेवी होत्या. तर Dena Bank, Union Bank, Allahabad Bank, Syndicate Bank, Indian Overseas Bank, Indian Bank, Bank of महाराष्ट्राच्या ठेवी ह्या पन्नास कोटीच्या वर होत्या. तरी देखील त्यांना राष्ट्रीयकरणमध्ये समाविष्ट करण्यात आलं. नंतर पन्नास कोटीच्या वर ज्यांची ठेवी आहे त्यांना राष्ट्रीयकरणाचा दर्जा दिला. राष्ट्रीयकरणाच्या वटहुकुमाचा मसुदा तयार करण्याच्या प्रक्रियेमुळे केवळ चारच व्यक्तीचा समावेश होता आणि सदर प्रक्रिया अत्यंत गुप्तपणे पार पाडण्यात आली. त्यामुळे कायदा मंत्रालयाचे एस के मित्रा यांनी महत्वाची भूमिका याच्यामध्ये निवडली. याच्यामध्ये व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये राष्ट्रीयकरणाच्या निर्णयाचे स्वागत कशामुळे नाही झालं, कारण की राष्ट्रीयकरणामुळे काय होणार आहे की प्रायोरिटी सेक्टर लँडिंग होणार होती. जास्तीत जास्त गरीब लोकांचं बँकिंगमध्ये इन्क्लुजन कसं करायचं हा त्याचा बँकिंग राष्ट्रीयकरणाचा उद्देश होता आणि जास्तीत जास्त ऍक्सेसिबिलिटी आहे ती रुरल एरियाला मिळणार होती. त्यामुळे व्यापार आणि उद्योग क्षेत्रांचे जे डॉमिनेशन झालं होतं बँकिंग सेक्टरवर ते एका प्रकारे कमी होणार होतं. आणि अनेक देशाच्या ज्या प्रक्रिया आहेत, जे टीका केलेल्या आहेत की कोण ह्याच्या विरुद्ध होतं आणि ही प्रोसेस कशी झाली या मुद्द्यावर एक प्रकारे डिस्कशन याच्यामध्ये केलेलं दिसतं. आणि एक प्रकारे वटहुकूम काढला होता, वटहुकूम काढला म्हणजे ऑर्डिनन्स काढला होता. ऑर्डिनन्स जो आहे तो एकशे तेवीस आर्टिकल एकशे तेवीस अंतर्गत ऑर्डिनन्स काढण्यात येतो. जेव्हा दोन्ही पण जे सेशन्स आहेत लोकसभा आणि राज्यसभा हे सेशन्स मध्ये नसतील त्या काळामध्ये एखादा लॉ पारित करायचा असेल तर आपण ऑर्डिनन्स म्हणजेच अध्यादेश काढतो आणि अध्यादेश काढल्यानंतर जेव्हा सेशनमध्ये लोक येतात, सेशनमध्ये जे लोकसभा आणि राज्यसभा येते त्याच्यामध्ये एक प्रकारे येऊन हा जो वटहुकूम आहे तो बँक नॅशनलायझेशन जे आहे आपलं झालं हे सांगण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ऑस्ट्रेलिया जी आहे ती विश्वविजेती बनलेली आहे टी ट्वेंटीच्या मॅचमध्ये. आखाती देशामध्ये रविवारी ऑस्ट्रेलियाच्या रूपात एक नवीन टी ट्वेंटी विश्वविजेता उदयास आला आणि न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया वर्सेस जो मॅच होता त्याच्यामध्ये न्यूझीलंडला आठ गडी राखून एक प्रकारे वर्चस्व जे आहे ऑस्ट्रेलियाचं झालेलं आहे आणि टी ट्वेंटीची विश्वविजेती ही ऑस्ट्रेलिया टीम यावर्षी ठरलेली आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की दोन हजार चोवीसचा जो ट्वेंटी विश्वचषक आहे तो अमेरिकेत होणार आहे. लॉस एंजलिस येथे दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणारा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत क्रिकेटचा समावेश करण्यात आलेला आहे आणि या हेतूनी दोन हजार चोवीसच्या जी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा आहे त्याचं यजमानपद जे आहे ते अमेरिकेला देण्यात येणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की व्ही व्ही एस लक्ष्मणकडे राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचं पुढील अध्यक्षपद आहे. भारताचा माजी फलंदाज व्ही व्ही एस लक्ष्मणकडे भारतीय क्रिकेट अकादमी एन सी ए तिचं अध्यक्षपद सोपवण्यात आलेलं आहे आणि रवी शास्त्रीचा याचा कार्यकाल संपत असल्यामुळे माजी फलंदाज राहुल द्रविडची नुकतीच भारतीय क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आणि त्यामुळे द्रविडच्या जागी लक्ष्मणची नेमणूक केली जाणार आपल्याला असतंय दिसतंय की राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचा पुढील जो अध्यक्ष असणार आहे तो व्ही व्ही एस लक्ष्मण असणार आहे आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की मिस्टर युनिव्हर्स ही स्पर्धा यावेळेस भारतात घेतली जाणार आहे. मिस्टर युनिव्हर्स ही मानाची आंतरराष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धा यंदा पहिल्यांदाच भारतात आयोजित केली जाणार आहे. पुढील वर्षी आठ, नऊ, दहा एप्रिलला भारतीय शरीर सौष्ठव तंदुरुस्ती महासंघाच्या माध्यमातून ही स्पर्धा महाराष्ट्रात खेळवली जाणार आहे आणि आंतरराष्ट्रीय शरीर सौष्ठव आणि तंदुरुस्ती महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रायफल संतोषी यांनी याच्याबाबत लेखी पत्र जे आहे त्यांनी पाठवलेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.